मोठी बातमी. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना या तारखेला मिळणार महागाई भत्ता वाढीचा लाभ, किती वाढणार D A? पहा. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांवरून पंचावन्न टक्के करणे प्रस्तावित आहे. दरवर्षी केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाल्यानंतर तीन ते चार महिन्यांनी राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ लागू केली जाते. यंदाही याच दरम्यान महागाई भत्ता वाढीचा लाभ राज्य कर्मचाऱ्यांना दिला जाऊ शकतो. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शन धारकांसाठी एक नवीन अपडेट समोर आले आहे. खरे तर नुकत्याच काही दिवसांपूर्वी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आला. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांवरून पंचावन्न टक्के इतका करण्यात आला असून ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू झाली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याच्या पगारांसोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला असून त्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळालेली आहे. या निर्णयानंतर आता राज्य कर्मचारी त्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ कधी मिळणार हा सवाल उपस्थित करत आहेत. दरम्यान आता याच संदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार? केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा निर्णय झाल्यानंतर साधारणतः तीन ते चार महिन्यांनी महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जातो. यानुसार मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला असल्याने जून ते जुलै दोन हजार पंचवीस यादरम्यान महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित होण्याची शक्यता आहे. मात्र ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासूनच लागू राहील. यामुळे जून महिन्यात महागाई भत्ता वाढीचा निर्णय झाला तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या पाच महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. किती वाढणार महागाई भत्ता? केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा दोन टक्क्यांनी वाढणार आहे.
सध्या राज्य कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात असून यामध्ये आणखी दोन टक्क्यांची वाढ प्रस्तावित असल्याने हा महागाई भत्ता पंचावन्न टक्के एवढा होईल. याबाबतचा निर्णय जून महिन्यात किंवा जुलै महिन्यात होण्याची शक्यता असली तरी देखील ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासूनच लागू राहिला आणि यामुळे महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळवण्यास देखील राज्य कर्मचारी पात्र राहणार आहेत. राज्य कर्मचाऱ्यांसोबतच पेन्शन धारकांचा सुद्धा महागाई भत्ता सुधारित होणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणेच पेन्शन धारकांना सुद्धा मोठा आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे.
हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. इंडियन पीपल चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.